गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी धोरण अवलंबून उद्योगपतींना धार्जिणं कामकाज चालवलंय असा आरोप करत केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी संयुक्त किसान मोर्चा आणि भूमी अधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं बुधवारी 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बिंदू चौक इथं आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी करत केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात येणार आहे, अशी माहिती किसान सभेचे राज्य संघटन सचिव गिरीश पोंडे यांनी पत्रकार बैठकीत दिलंय. गेल्या 10 वर्षात केंद्रातील भाजप सरकारकडून शेतकरी विरोधी धोरण अवलंबलंय. त्यातच आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार नीतीनं भर घातली आहे. केंद्र सरकार आणि आंतरराष्ट्रीय उद्योगपती मिळून शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगार यांचं शोषण करतायत. याला विरोध करण्यासाठी संयुक्त किसान मोर्चा आणि भूमी अधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं बुधवारी 13 ऑगस्ट रोजी कोल्हापुरातील बिंदू चौकात आंदोलन करण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी किमान हमीभावाचा कायदा पारित केला जात नाही. देशभरात उद्योगपतींच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी लुबाडल्या जात आहेत. शिवाय विजेचं खाजगीकरणही होणार आहे. सर्वसामान्य जनतेचं आंदोलन दडपण्यासाठी सरकारकडून जनसुरक्षा कायदा अंमलात आणलाय. एकीकडं उद्योगपतींचं 10 लाखांहून अधिकचं कर्ज माफ केलं जात असताना शेतकऱ्यांची मात्र कर्जमाफी केली जात नाहीये. केंद्र सरकारच्या या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात संयुक्त किसान मोर्चा आणि भूमी अधिकार आंदोलन संघटनेच्या वतीनं बिंदू चौकात बुधवारी 13 ऑगस्ट रोजी कॉर्पोरेट भारत छोडो अशी घोषणा देत आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनादरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि केंद्र सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं जाणार आहे. तर 20 ऑगस्ट रोजी देशभरामध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात आंदोलन केलं जाणार आहे. यानंतर शक्तिपीठ महामार्गाला विरोध तसंच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या या संदर्भात संघटनेचं शिष्टमंडळ सप्टेंबर महिन्यात विदर्भ मराठवाड्यात पीडित कुटुंबियांना भेट देणार आहे. जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशी मागणीही किसान मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. सोयाबीन आणि भात पिकांची हमीभावानं खरेदी करण्यासाठी 15 सप्टेंबरपासून खरेदी केंद्र सुरू करावीत अशी मागणीही या बैठकीत गिरीश पोंडे यांनी केली आहे. या पत्रकार बैठकीला बाबुराव कदम, अमोल नाईक, अजित पवार, सागर कोंडेकर, सुभाष जाधव, दीपक पाटील, बाबासाहेब देवकर, YN Patil, Harish Kamble, Kumar Jadhav, Krishnat Mulik, Namdev Patil उपस्थित होते.